माननीय भाऊसाहेब वाघचौरे यांच्या देवळाली प्रवरासह राहुरी तालुक्यातील 32 गावाचे मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे शिवसेना पक्षाचे उमेदवार श्री भाऊसाहेब वाघचौरे यांचे राहुरी तालुक्यातील 32 गावांचे देवळाली प्रवरा मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन श्री रामपूर मतदारसंघाचे आमदार लहुजी कानडे यांच्या हस्ते अत्यंत उत्साहात महाविकास आघाडीच्या समर्थकांचे लक्षणीय उपस्थितीत संपन्न झाले. या उद्घाटन कार्यक्रमानंतर प्रचार फेरी काढण्यात आली. आज आठवडे बाजार असल्याने तेथील व्यापारी, नागरिक यांच्याशी संवाद साधण्यात आला. या प्रचार फेरीत भाऊसाहेब वाघचौरे यांचे चिरंजीव रोहित वाघचौरे सहभागी झाले होते. आपला माणूस आपल्यासाठी असे उत्स्फूर्तपणे नागरिक बंधू भगिनींनी प्रतिक्रिया देत मशाल चिन्हावरच मतदान करण्याच्या प्रतिक्रिया व्यक्त करत होते. या कार्यक्रमास आमदार लहुजी कानडे, जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, काँग्रेसचे नेते करणदादा ससाने, हेमंत ओगले, सचिन गुजर, तालुका प्रमुख सचिन म्हसे, ग्राहक संरक्षण कक्षाचे दत्ता कडू पाटील, शहर काँग्रेस अध्यक्ष बाळासाहेब खांदे, वैभव गिरमे, दीपक पठारे, भागवत मुंगसे, बाबासाहेब मुसमाडे, वसंत कदम, नानासाहेब कदम, कृष्णा मुसमाडे, सतीश वाळुंज, भगवान गडाख, बाळासाहेब खुरद, गीताराम बर्डे, विजय कुमावत, दीपक पाडाळे, कुणाल पाटील, अरुण ढूस, भास्कर तांबे, राहुल चोथे, अनिल चव्हाण, मनीष देठे, लखन भगत आदीसह मविआचे बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी नानासाहेब उंडे, NEWS 14, Deolali Pravara.